विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे संगतीचा परिणाम. एकदा एक राजा शिकार करण्याच्या उद्देशाने आपल्या काफिल्यासोबत जंगलातून जात होता. शिकार दूरवर दिसत नव्हती. ते हळूहळू घनदाट जंगलात शिरले. ते काही अंतरावर गेले असता त्यांना काही डाकूंच्या लपण्याची जागा दिसली. ते तिथे पोचताच जवळच्या झाडावर बसलेला पोपट म्हणाला, लुटा लुटा, राजा येत आहे. त्यांच्याकडे भरपूर सामान आहे. लुटालूट करा, लवकर या, लवकर या. पोपटाचा आवाज ऐकून सर्व लुटारू राजाच्या दिशेने धावले. डाकू आपल्या दिशेने येत असल्याचे पाहून राजा आणि त्याचे सैनिक पळून गेले. पळत पळत ते लांब दूरवर गेले. समोर एक मोठे झाड दिसत होते. थोडा वेळ विसावा घेण्यासाठी ते सर्व त्या झाडाजवळ गेले. झाडाजवळ पोचताच त्या झाडावर बसलेला पोपट म्हणाला, या राजन, आमच्या ऋषी महात्मांच्या झोपडीत आपले स्वागत आहे. आत या, पाणी प्या आणि आराम करा. पोपटाचे बोलणे ऋषी आणि महात्मांनी ऐकले. परंतु हे ऐकून राजा आश्चर्यचकित झाला आणि विचार करू लागला की एकाच प्रजातीच्या दोन प्राण्यांचे वागणे इतके वेगळे कसे असू शकते? राजाला काहीच समजत नव्हते. पोपटाची आज्ञा मानून तो आज साधूच्या झोपडीच्या दिशेने गेला. ऋषी आणि महात्मा यांना नमस्कार केल्यावर ते त्यांच्याजवळ बसले आणि राजाने संपूर्ण कथा सांगितली आणि नंतर नम्रपणे विचारले, ऋषीवर, या दोन पोपटांच्या वागण्यात इतका फरक का आहे? ऋषी आणि महात्मांनी राजाचे सर्व काही म्हणणे धीराने ऐकले आणि ते म्हणाले, हे काही नाही राजन, फक्त संगतीचा परिणाम आहे. डाकूंसोबत राहून पोपटही डाकूप्रमाणे वागू लागला असून त्यांची भाषाही बोलू लागला. म्हणजेच माणूस ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणासारखाच बनतो. धडा सांगायचे तात्पर्य असे आहे की विद्वानांच्या सहवासात राहून मूर्खही विद्वान बनतो आणि जर विद्वान मूर्खाच्या संगतीत राहिला तर मूर्खासारखा वागू लागतो. म्हणूनच संगत नेहमीच विचारपूर्वक निवडावी.